अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 9 एप्रिल मंगळवारी आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस खूप शुभ आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. कडुलिंबांच्या पानांचा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रकारच्या आर्थिक समस्या 100% सुटतील आणि अगदी मनापासून कुठलीही मनामध्ये शंका न ठेवता जर तुम्ही हा साधा सोपा उपाय केला तर तुम्हाला त्याचा प्रचंड लाभ होईल. बघा, गुढीपाडवा हा दिवस खूप शुभ आहे आणि 3.5 शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा जो आहे तो एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. तर त्यामुळे दरवर्षीप्रमाणे चैत्र शुक्ल प्रतिपदेला आपण गुढीपाडवा साजरा करत असतो. चैत्र प्रतिपदा म्हणजे हिंदू नवीन वर्षातला पहिला दिवस. तर हे येणारे नवीन वर्ष सुखाचे, समाधानाचे आणि सगळ्यांना आरोग्यमय जाण्यासाठी तुम्हाला हा एक अगदी छोटासा उपाय करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे पण नक्की करा. मागच्या वर्षी पण मी तुमच्यासोबत हा शेअर केलेला होता. बऱ्याचशा ताईंनी दादांनी हा उपाय केलेला आहे. आपल्या सर्वांच्या दारामध्ये आपण गुढी उभारणार आहोत. या गुढीची आपण पूजा करणार आहोत आणि या दिवशी कोणत्याही प्रकारच्या शुभ कार्याची आपण बिनधास्तपणे सुरुवात करू शकतो. अगदी छोटं काम असू द्या की मोठं काम असू द्या, तुम्हाला कुठलंही काम करायचं असेल तर गुढीपाडव्यापासून जर तुम्ही सुरुवात केली तर त्या कामामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. कारण गुढीपाडव्याचा दिवस हा खूप शुभ आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा, नवीन उद्योगधंदा सुरू करायचा आहे, आणखी जसं की काही वाहन घ्यायचं आहे, काही प्रॉपर्टी मालमत्ता काही घ्यायचं किंवा एखादी छोटी वस्तूसुद्धा तुम्हाला काही खरेदी करायची, छोट्या गोष्टीला तुम्हाला सुरुवात करायची आहे तर गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्त नाही. आणि गुढीपाडव्याला आपण प्रत्येक जण आपल्या घरासमोर गुढी उभारत असतो आणि हे संपूर्ण वर्ष आनंदमय जाण्यासाठी आपण देवाला प्रार्थना करत असतो. तर त्यातलाच हा एक उपाय आहे. वर्षाची सुरुवात चांगली झाली की निम्म यश हे सुरुवातीलाच मिळालेलं असतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी मंगळवारी हा उपाय करायचा आहे, नक्की करा. आता उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, जेव्हा गुढी कशी उभारायची ते मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर जेव्हा आपण गुढी उभारणार आहे तर त्या गुढीला आपण कडुलिंब जे आहे तर त्याचा कडुलिंबाचा पाला आपण लावणार आहोत. मी तुम्हाला सोबत दाखवते की कडुलिंबाचा कुठला पाला असतो, सगळ्यांना माहिती आहे आणि अगदी इझिली मिळतो. प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये कडुलिंबाचं झाड हे 100% मिळतं. आणि गुढी उभारताना आपण त्याला कडुलिंबाचा पाला लावणार आहे. आणि जेव्हा आपण गुढी उतरवू तर उतरवल्यानंतर उतरवला कशी उतरवायची आहे ही पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर गुढी उतरवल्यानंतर तुम्हाला ते कडुलिंबाचे जे पानं आहे ते फेकायचे नाही आहे. त्यातले पानांचा काय उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते जे पानं आहे कडुलिंबाचे, काही पानं तुम्हाला तुम्ही जिथे धान्य साचवून ठेवता, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये बघा स्टोर रूम असतो तर तिथे जिथे तुम्ही काही डाळी साळी वगैरे ठेवता तर त्यामध्ये तुम्हाला हे कडुलिंबाचे काही पानं ठेवायचे आहे.
अशी मान्यता आहे की असं केल्यामुळे त्या घरामध्ये धनधान्याची कधीसुद्धा कमतरता भासत नाही. ते घर जे आहे नेहमी धनधान्याने एकदम भरलेलं असतं, कसलीही कोणत्याही बाबतीमध्ये त्या घरामध्ये कमतरता भासत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाच कडुलिंबाचा जो पाला आहे त्या पानांपैकी काही पानं तुम्हाला घरामध्ये जिथे तुम्ही पैसे, दागिने, तुमचं जिथे तुम्ही तुमची तिजोरी म्हटली जाते किंवा जिथे तुम्ही कमवलेलं धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. त्यातलंच एक पान तुम्ही तुमच्या पैशाच्या वॉलेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. महिलांनी पर्समध्ये, पुरुषांनी वॉलेटमध्ये ठेवायचं आहे. बघा, ही पानं ठेवल्यामुळे तुम्हाला तुमच्या धनामध्ये नेहमी उत्तरोत्तर वाढ होत जाईल. आपल्याला माहिती आहे, लक्ष्मी म्हणजे पैसा जो आहे तो अतिशय चंचल आहे. तो आज आपल्याकडे आहे तर उद्या नाही, आपल्याला सांगता येत नाही. आणि पैसा येण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, जाण्यासाठी काही वेळ लागत नाही. हे सत्य जे आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे आलेला पैसा टिकून राहण्यासाठी वायफळ गोष्टींमध्ये तो खर्च होऊ नये, असलेल्या पैशामध्ये असलेल्या धनामध्ये वाढ व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि फक्त उपाय करताना बघा संपूर्ण श्रद्धेने करा, अतिशय मनापासून करा. जेव्हा तुम्ही कुठलीही सेवा उपाय करता तर ती मनापासून करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि बघा, अशाच प्रकारे तुम्हाला जेव्हा पुढचा गुढीपाडवा येईल तर तेव्हा ही जुनी पानं जी आहे ती तुम्हाला काढून टाकायची आहे आणि नवीन पानं ठेवायची आहे. आणि दरवर्षी तुम्ही हा उपाय करत जा. जुने पानं तुम्ही पाण्यामध्ये वाहून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाजवळ तुम्ही टाकले तरीसुद्धा चालेल. आणि कडुलिंबाचे पानं जे आहे त्याला बुरशी वगैरे अजिबात येत नाही, फार तर फार ते वाळतात पण ते तसेच राहतात, म्हणजे खराब होत नाही, त्याला सडत नाही वगैरे, काळे पडत नाही, काही नाही. फक्त ते पान जे आहे ते हिरवेच राहतात, फक्त ते वाळतात. आणि त्याचे बरेच औषधी गुणधर्मसुद्धा आहे, ते गुढीपाडव्याच्या दिवशी खाल्लेसुद्धा जातात. असे बरेचसे त्याचे उपाय आहेत. तर हा एक उपाय तुम्ही नक्की गुढीपाडव्याच्या दिवशी कराल अशी मी अपेक्षा करते. नक्की तुम्हाला त्याचा 100% लाभ होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.